Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
ही सही शेतकऱ्यांनी करायची.
नाही, शेतकऱ्यांना नाही, संबंधित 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 कृषी सहाय्यकाचं हे काम होतं.
हा, मग हे काम जे ह्या पेजचं काम कोणाचं होतं? या ह्या पेजचं काम कोणाचं होतं करणं, कंप्लेंट करणं?
संबंधित जे तत्कालीन कृषी सहाय्यक होता,
रिलेटेड जो ऑफिसर आहे, ऍग्रिकल्चर ऑफिसर, त्याचं काम आहे ते.
संबंधित कृषी सहाय्यकांनी त्या संबंधित तत्कालीन कृषी अधिकाऱ्याची, तालुका कृषी अधिकाऱ्याची सही घेणं अपेक्षित आहे.
हा हा मग आता तो अधिकारीच नाही इथं, याच्यात
पण आता हे काय जे
हो, आता याला पर्याय त्यांनी याव संबंधित अधिकाऱ्याची सही घेऊन दिली तत्कालीन नाही,
पर्याय काय मग? हा, संबंधित अधिकाऱ्यांनी यावं इथं, मग तो अधिकाऱ्याला बोलवणार कोण आहे?
त्यांनी बोलवायचं आहे ना, त्याची सही लागणार आहे ना, त्याची स्वतःची सही नाही ना.
हा, तो आता रुजू आहे का इथं?
तो कृषी सहाय्यक म्हणून त्याची सही नाही.
कृषी सहाय्यक इथं आहे का आता?
नाही, आम्ही त्याच्या आम्ही काय केलं, त्याच्या वरिष्ठाला कळवलेलं आहे, त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला आम्ही आमचं कळवलेलं आहे, कारवाईचं पत्र दिलेलं आहे आम्ही त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाला की बिना
मग त्याच्या जागेवर सध्या कोण काम करतंय? हा,
पण हे हे सर चुकीचं आहे सर.
सहीचं.
सर ऐका ना, तुम्ही चुकीचं ऐका ना.
तुम्ही फक्त या
मग जे काय जे मस्टर पडले ते कोणत्या अनुषंगाने पडले ते कसे?
हा, तेच सांगालो ना.
आता हे खड्डे खणले नाही त्या टायमाचे जिओ टॅगिंगचे
Swarajya_Vartaसाठी शरद पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
नाही, असू द्या, असू द्या, तो तो भाग नाही, आम्ही तो परिवर्तन आहे.
फोटो ते दिले. हे सर बरोबर नाही. सरळ सरळ तुम्ही काय करताय, सरळ सरळ टाळायला तुम्ही.
नाही, टाळायचं काय,
आम्ही ऐका ना
हे बघा, हे आहे परतूर तालुक्याचं तालुका कृषी अधिकाऱ्याचं कार्यालय. यामध्ये परतूर तालुक्यामधील शिंगोना या ठिकाणचे प्रहारचे कार्यकर्ते तालुका अध्यक्ष वैजनाथराव ढवळे स्वाईंदाना. तर या ठिकाणी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी आता आपण बघितलं की गेल्या अनेक दिवसापासून अकुशल योजनेचे जे बिल आहे तर पेमेंट जे आहे तर कृषी मंत्र्यानं पेमेंट विड्रॉल केलेलं आहे, परंतु मात्र कुठंतरी त्या ॲग्रिकल्चर ऑफिसरची सही नसल्या कारणामुळे बऱ्याच दिवसापासून ही फाईल जी आहे तुम्ही पाहू शकता, ही फाईल त्यांनी पेंडिंग ठेवलेली आहे.
दोन दोन महिने दोन महिने
आणि आपण पाहू शकतो की नेमके तालुका कृषी अधिकारी एक शासनाने यांना माहिती नाही, परिपत्रक काढलेलं आहे I D card आणि नेम प्लेटची, त्यांची नेम प्लेट आणि I D card सुद्धा या ठिकाणी नाही आहे. की म्हणजे एक प्रकारे म्हणजे सीएमच्या आदेशाला सुद्धा तालुका कृषी अधिकारी केराची टोपली दाखवताना आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर या ठिकाणी तालुका कृषी अधिकाऱ्याचं म्हणणं आहे की संबंधित कृषी सहाय्यक म्हणून जे काम करणारे गणेश वानखेडे आणि गणेश वानखेडे या नावाच्या कृषी सहाय्यकानं या बिलावरती सह्या कुठल्याही केलेल्या नाही. आज रोजी तो तालुका कृषी अधिकारी कार्यालयात रुजू नाही, त्याची बदली झाली, परंतु त्यांचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना स्वतः याच्यावर सह्या आणून दिल्या पाहिजे. परंतु हे काम
नाही, शेतकऱ्यांनी आणून द्या म्हणाल नाही.
मग तुम्हीच म्हणले ना,
मी माझं म्हणणं शेतकऱ्यांनी स्वतः आणून द्या
सर वा ऐका ना सर, मी ऐका ना, एक
हे काम
म्हणालो नाही.
एक एक महिना झाला, ऐका ना, एक महिना
संबंधित कृषी विभागाचं काम आहे, सह्या
मी शेतकऱ्यांनी
झालं पेमेंट आला ना.
आणणं हे कृषी
एक एक
सह्या आणून दे म्हणलेलो नाही.
अधिकाऱ्याचं काम आहे.
दोन महिने झालं पेमेंट आलेलं आहे.
आणि ह्या अकुशलच्या बिलाच्या संबंधित सुद्धा संबंधित या विभागाचे खासदारांना सुद्धा आढावा बैठकीमध्ये त्यांना प्रश्न विचारला होता, जे शेतकऱ्याचे संबंधित प्रश्न पेंडिंग आहे ते तात्काळ आपण निकाली काढावे म्हणून आम्ही हा मुद्दा शेतकऱ्याचा दिशा कमिटीच्या बैठकीत सुद्धा घेतलेला होता.
मी शेतकऱ्यांनी सह्या आणून द्या आणलेलं नाही.
परंतु त्यांना परतूर तालुक्याचं खरं पाहिलं तर तालुका कृषी अधिकाऱ्याला शेतकऱ्याशी काही देणं घेणं नाही असं दिसतंय. हे एक प्रहारचे तालुका अध्यक्ष आहेत आणि यांनी वेळोवेळी यांच्याकडे मागणी सुद्धा केलेली आहे की माझ्या बिलाचं साहेब काय झालंय, नेमकं बिलाचे पैसे विड्रॉल करण्यासाठी नेमकं काहीतर माल तर लागत नाही ना, काही मागणी तर होत नाही ना, सही करायला. आणि अशा अनेक अकुशल बिलं जे आहेत या परतूर तालुक्यामधले अठ्ठ्याण्णव गावाचे जे कृषी सहाय्यकांनी केलेले कामही मला त्यांनी दाखव, त्या सहाय्या कशा झाल्या, ते बिल कसं विड्रॉल झालं, ऍक्च्युली यांचं जे बिल आहे तर ऍक्च्युली काम पूर्ण आहे, याच्यात चुकीचं काय मला दाखवा याच्यामध्ये.
हे तर हे दाखवतो, सह्या झालेली दाखवतो तुम्हाला.
हालाकी झालं तीन महिने झालं केळी लागवड
हा
हा,
करून.
हा
हा, ऐका ना,
गणेश वानखेडे नावाच्या कृषी सहाय्यकाने कुठल्याच सह्या न करता परस्पर शेतकऱ्या
हा हे सांगा, हे काम करायचं कोणी पुन्हा?
नाही संबंधित गणेश वानखेडे यावं, त्यांनी यावे.
हा हा
असं कसं होतं? तुम्ही रिलीव कसं केलं सर
असं कसं यावं?
आम्ही
त्यांना?
तुम्ही पत्र पाठवा
आम्ही
त्यांना रिलीव, ऐका थांबा थांबा, मला एक सांगा, त्याला रिलीव कसं केलं नेमकं?
संबंधित कृषी अधिकाऱ्यांना, पत्र पाठवलं का साहेब?
रिलीव कसं केलं?
कसं केलं?
हा, कसं केलं?
बोलू तर द्या,
हा बोला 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 हा बोला.
हा बोला बोला, काय अडचण नाही, बोला ना. हा हा,
हा, आम्ही गणेश वानखेडेच्या वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलं आहे, दोनदा कळवलेलं आहे त्यांना. त्यांच्या हो हो
पत्र पाठवलं का? दाखवा पत्र. गणेश वानखेडेला केंद्रात पत्र थांबा, आज पत्र तुम्ही काढता,
पत्र आज काढलेलं
त्यांना त्यांना व्यक्तिगत व्हॉट्सअपवर फोन मेसेज केलेला आहे, त्यांना व्यक्तिगत फोन केलेला आहे, तो दोन तीन दिवसात येतो असे गेले दहा पंधरा दिवसापासून सांगत आहे.
शेतकरी किती दिवस झाला आहे? हा
अहो हे ऐका, हे काय म्हणले, मी त्याला कॉल केला, यांचा कॉल सुद्धा गेला नाही, कॉल
आणि माझ्या कार्यालयाकडे बेचाळीस
कुठल्याही
कॉलनी मेसेज टाकलेला आहे.
बेचाळीस
पद्धतीचं पत्र व्यवहार किंवा कॉल गेलेलं नाही.
हा,
दाखवा तुमचं, तुम्ही त्याला पत्र व्यवहार केला दाखवा, पत्र दाखवा मला, ते मला पत्र दाखवा कृषी अधिकारी साहेब, मला ते पत्र दाखवा.
हो दाखवतो, बेचाळीस एकूण बेचाळीस बिल आले होते. पत्र घ्या, पत्र घ्या.
हा जो ह्युमन राईट्स आहे, एक प्रकारे तुम्ही जे आहे तर शेतकऱ्याचे जे आहे तर त्यांना मानसिक ताण देण्याचं काम तुम्ही आम्हाला बघायला
पत्र किती तारखेचं आहे ऐका ना. आणि
अजिबात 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 हे अशा सह्या
मिळतंय. हा जर अशा पद्धतीचा जर कारभार जर असेल कृषी कार्यालयात संबंधित, माझं या राज्याच्या मुख्यमंत्र्याला कृषी मंत्र्याला सुद्धा आव्हान आहे, बघा नेमकं चाललंय तरी काय या परतूर तालुक्याच्या कृषी अधिकारी कार्यालयामध्ये अनेक जे बिलं जे आहेत, अकुशल योजना जी आहेत, शासनाच्या कल्याणकारी योजना जी आहेत दडपण्याचं काम जे आहे तर या तालुका कृषी अधिकाऱ्याकडून हे महापाप होत आहे.
हे अशा खाली सह्या
हे संबंधित जे आहेत तालुक्याचे तालुक्याचे आमदार सन्माननीय बबनरावजी लोणीकर साहेब, त्याचबरोबर या राज्याचे कृषी मंत्री दत्तामामाजी भरणे यांनी या विभागात आपण लक्ष द्यावं. शेतकरी एकीकडे म्हणजे जे की हातातोंडाला आलेला जो घास आहे तर तो मात्र या वरुण राजानं म्हणजे हिसकावून घेतलेला आहे. त्यात पुन्हा अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे तर निर्माण झालेली आपल्याला या ठिकाणी दिसते. आपण बघूया की जो गणेश वानखेडे, कुठे त्याचं पत्र
पत्र आलं.
जे काही तुम्हाला
किती तारखेला काढले पत्र तुम्ही?
हे पत्र आताच आहे.
आज काढे सर, हे बरोबर नाही सर.
आज पत्र काढलंय तुम्ही आणि हे किती दिवसात त्या शेतकऱ्याला तुम्ही
ऐका, तुम्ही त्या दिवशी म्हणले होते पत्र काढा, आठ दिवसाआधी म्हणले होते मी पत्र काढतो,
त्या
केली?
माझी एक दोन महिने झालं चक्रा मारतोय, त्याने पत्र आज काढलेले फक्त माझा फोन आल्यानंतर. आज तुम्हाला
नाही
हे बघा साहेब, हा
एक ऐका ना, ऐका ना, तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक सांगू शकतो, शेतकऱ्यांना आता या नवीन केळी एम आर जी एस अंतर्गत तीन तीन चार चार महिने झालं केळी लागवड केली, पण आज सुद्धा त्यांचं मस्टर एकही पाहिलेलं नाही, त्यांची जिओ टॅगिंग नाही, प्रशासकीय मान्यता नाही, काय नाही काय नाही. अक्षरशः शेतकऱ्याच्या पुढे चपला घातल्या त्या कृषी विभागाला, पण याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही. आले की सांत्वन करते तर बस. आता हे पत्र काढलंय, हे ना पंधरा दिवसाआधी सांगितलं होतं की मी वानखेडेला मी पत्र काढतो, पण पत्र आज काढण्यात आलेले. फक्त तुम्ही एक सांगा सर मला, हे पैसे येतात, हे पैसे जे समजा आम्ही केळी लागवड केली त्या हिशोबानच पैसे आले आहेत ना, तर त्या टायमाला आम्ही केळी लागवड, ऐका ना कुशल, हे सगळे बिल दिले म्हणून आमचं पेमेंट आलंय ना अकुशल, मग ते विड्रॉल का करीत नाही तुम्ही, त्याचा उत्तर द्यावा.
नाही त्याचं
याचा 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 संबंध काय आमचा?
का करत नाही विड्रॉल? त्याचं उत्तर द्या शेतकऱ्याला, शेतकऱ्याला उत्तर द्या.
मला मला म्हणायचं ऐका
काय विड्रॉल नाही करत तुम्ही ते?
त्याचं विड्रॉल का केलं नाही मला सांग.
ऐका ना विड्रॉल, हा मग आम्ही चोर आहेत का? ऐका, आम्ही केळी लावून ही योजना काढली शासनानं, ही
शेतकरी चोर आहे का? हा
मला बोलू देता का?
शेतकऱ्याच्या हितासाठी काढली का कशासाठी काढली, एवढी सांगा मला तुम्ही फक्त.
मला बोलू मला बोलू देता का?
का बोला बोला का बोला तुम्ही?
मला बोलू देता? यांची संबंधित शेतकऱ्यांची जी मापन पुस्तिकेवर नोंद झालेली आहे, हो नोंद झाली
हो, आमचा काय संबंध त्याच्यात? हे माझा काय संबंध?
हे मापन पुस्तिकेचं काम कोणाचं आहे?
हा, मी किती दिवस झालं हा हा
काम कोणाचं काम काम आहे? हे शासनाचं काम आहे साहेब, कृषी विभागाचं काम आहे.
वानखेडेच होते ना,
हा
संबंधित कृषी सहाय्यक जो गणेश वानखेडे हे त्याचं काम होतं.
त्यांच्या हायर अथॉरिटीला आम्ही मेल केला,
हे मापन करणं, नोंदी घेणं, रोस्टर करणं, हे शेतकऱ्याला काय माहिती तुमच्या?
नोंद नोंद केली. हायर
याच्यासाठी तुम्ही कार्यशाळा घेतल्या का त्या शेतकऱ्यासाठी?
हायर अथॉरिटीला जे आता एम आर जी एसचा कायदा आहे, कायद्याच्या
हा,
अहो मी का अहो का
प्रमाणे जे शक्य आहे ते आम्ही केलं.
अहो त्यांना समजा शेतकरी जे त्याला कायदा काय माहिती असणार आहे?
आम्हाला काय माहित, आमच्या नावानं पेमेंट आलंय.
शेतकऱ्याला कायदाच माहित नाही. तुम्ही समजून सांगितलं का त्याला?
हा,
आमच्याकडनं जे शक्य होतं ते आम्ही केलं.
हा हा तुम्ही हे किती दिवसात
तुम्ही काय करा सर, आता आम्हाला सरळ सरळ लेखी द्या. ऐका, सरळ सरळ मला लेखी द्या.
तुम्ही याच्यावर सांगितले साहेब, जर येत्या हे बघा, जर प्रस्तावित जर कारवाई नाही केली, कलम एकशे एकोणऐंशी नुसार शिस्तभंगाची कारवाई करू म्हणून दिले,
तुम्ही काय करा,
हा,
हीच कारवाई आम्हाला अपेक्षित आहे. गणेश वानखेडेवर ही कारवाई तुम्ही करा. संबंधित पत्रामध्ये पत्र काढलेले आहे. संबंधित कृषी सहाय्यक गणेश वानखेडे याला वेळोवेळी पत्रकारांनी कॉल केले, त्याला कुठलंही त्यांनी उत्तर दिलेलं नाही, कुठल्याही कॉलला ते जुमानत नाहीये.
आणि हालाकी हालाकी मी पंधरा दिवस, ऐका ना, आठ दिवसात दहा दिवसाआधी कापसे साहेबांना सुद्धा या संदर्भात कॉल केला होता, पण कापसे साहेबांना हे आपल्या जिल्ह्या जालन्याचे हा कृषी अधिकारी कापसे साहेब यांना सुद्धा कॉल केला होता, पण त्यांना सुद्धा याच्यावर काय ऍक्शन घेतलेली नाही.
बरं
बघा तुम्हाला सांगतो, म्हणजे शेंडा ते मूळ हा हे यांचं मनमानी कारभार सुरू आहे सरळ सरळ, याला काही घेणं नाही, काय हिच्यावर काही घेणं नाही. ऑफिसला आलो तर चार दिवस तुम्हाला सांगतो, हप्त्यातून लय झालं तर तीन दिवस ऑफिसला असते तर बघा, आणि वारंवार तक्रार कुठं करायच्या?
बघा, ज्यावेळेस शेतकरी या कार्यालयामध्ये येतो आणि एकोणीस नऊ बघू शकताय आपण, हे आज रोजीचं पत्र काढलेलं आहे.
हा,
शेतकरी या कार्यालयामध्ये भेट देऊन गेलेला आहे, आठ ते दहा दिवस झाले, पण यांनी दोन महिने झाले संबंधित दोन महिने झाले त्याच्या त्याच्या दोन दोन महिने झाले, दिलं का नाही?
दहा नाही दोन महिने झाले कुशलसाठी चक्रा मारतो. मी तुम्हाला किती कधी दिले हो याच्या यांच्याकडे कॅमेरा लावा. म्या तुम्हाला आधार कार्ड आणि बँकेचं पासबुक किती दोन महिने झाले दिलेले की नाही?
किती दिवस झाले संबंधित?
तुम्हाला मान्य आहे का नाही? मग तुम्हाला मी विचारलं, तुम्हाला विचारलं मला अंडरटेकिंग द्या, तुम्ही का दिलं नाही?
हा, मग हे काम कोणी करायला पाहिजे होतं? का दिलं नाही अंडरटेकिंग?
का दिलं नाही?
अंडरटेकिंग देण्याचा अधिकार नाही.
हा, अहो तुम्ही जास्त टाळले माहितीये का? तुम्ही सगळ्यात जास्त टाळलेले आहे. हा, तुम्ही शेतकऱ्याची पिळवणूक करायला तर हा आणि
का नाही शेतकऱ्याला? तुम्ही याच्यावरती कुठलीच कारवाई न करता तुम्ही आज सरळ सरळ म्हणजे एकोणीस तारखेचा आजचा जेव्हा तो शेतकरी तुमच्या दालनात येतो, एक पत्रकार येते, तेव्हा तुम्ही येऊन या ठिकाणी आता पत्र तुम्ही काढता, सह्या करता तुम्ही.
नाही, ते आजचं नाही, त्यांनी आधी आधीच तयार केलं, तयार आधी झालेलं.
हे आता एक शेतकऱ्याचं आहे, असे कितीतरी शेतकरी जे आहेत तर ते मीडियाच्या समोर येत नाहीत साहेब, बोलत नाहीत. लोकशाहीचा जो आवाज दाबण्याचा एक जे प्रयत्न जे आहे तो तुमच्याकडून सुद्धा होतोय.
अहो आणि पुन्हा सगळ्यात सगळ्यात मोठा
तुम्ही सरळ माझ्या समोर त्यांना म्हणले की मला तशा पद्धतीचं कुठलंही लेखी देता येत नाही, म्हणजे याचा अर्थ तुम्हाला कायदा सुद्धा मान्य नाही, कायद्याची भाषा सुद्धा तुम्हाला मान्य नाही.
आणि सगळ्यात मोठा मुद्दा
संविधान संविधानिक ज्या रीत्या जे कामकाज आहे तर ते आम्हाला दिसतंय की तुमचं संविधानिक पद्धतीने कुठलंही या ठिकाणी कृषी विभागाचं काम चालत नाही तुमच्यावर या ठिकाणचं.
एम I D C मधले नंबर मला मेसेज करा, त्यांचा नंबर मेसेज करा, मी जाऊन
जर एका शेतकऱ्याची ही जर दयनीय अवस्था असेल तर अनेक या गावगाड्यातले जे शेतकरी आहेत ग्रामीण भागातले, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं?
जाणं होते जाणं होते मी परत ऑफिसला आहे, फक्त त्यांचा नंबर मला मेसेज करा, नाव मेसेज.
फक्त इथं जो मनी देईल त्याचंच फक्त काम होतंय, अशी गत जी आहे तर त्या या कार्यालयाची दिसून येते. आज पत्र काढतायत आणि सांगतायत की जे कृषी सहाय्यक जो आहे गणेश वानखेडे नावाचा, त्यांनी जे आहे तर त्यांनी सांगितलं की बाबा त्याच्याकडं मापन पुस्तिका नोंद नाहीये त्या बिलामध्ये, एमबी मध्ये. अरे त्याला एमबी काय माहिती त्या शेतकऱ्याला, मापन नोंद वही काय? हे कामं करायचे जे आहेत तर कृषी विभागाचे काम आहेत, शासनानं नेमलंय कशासाठी? आणि मला वाटतं की परत या कार्यालयामध्ये जे आपण बघतो हे अधिकारी सगळे शिपायापासून याच्यापासून कोणाच्या गळ्यामध्ये I card आहे. शासनाने आता निर्णय काढला महसूल विभागानं, आता जे परिपत्रक काढलं देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी, बघा हे अधिकारी कोणते नावाने काय काहीच कळायला तयार नाही, नेम प्लेट नाही, काही नाही, बिनधास्तपणे. तसं कोणाच्याच गळ्यात I card नाही, कसं समजायचं कोण अधिकारी आहे कोण कृषी सहाय्यक आहे? शासनानं तुम्हाला I card दिलं का नाही? कंपल्सरी केलं का नाही साहेब? मग का नाही घातलं तुम्ही? कुठे I card तुमचं? कसं समजायचं आम्ही कृषी तालुका अध्यक्ष आहे आपलं कृषी तालुका अधिकारी आहेत म्हणून तुम्ही कसं समजायचं आम्ही? कुठे तुमचा I card?
ऐकत राहिले घालायचं
म्हणजे याचा अर्थ जे कायदा तयार केला, जे काही परिपत्रक शासनाने काढलं, तर हे परिपत्रक तुम्हाला मान्य नाही का देवेंद्रजीचं? मान्य नाही का?
मान्य मान्य करावंच लागतं, मान्य नाही केलं.
हा, मग कुठे तुमची नेम प्लेट नाही काय नाही, कोणत्या याच्यावर आहे बघा बरं, डेस्कवरती इथं आहे का कुठं? काहीच दिसत नाही. काय अधिकारी काय कोणतं टेबल समजायचं अधिकाऱ्यांनी? काही नाही. म्हणजे कोणी कभी बी आओ कभी बी जाओ अशी गरज या तालुका कृषी कार्यालयाची झालेली आहे. इथं कोणाची कोणाला जे मेळ आहे तर तो मेळ आपल्याला इथं दिसत नाहीये. ज्या त्या संबंधित अधिकाऱ्यांनी करायचं काम जे आहे तर तालुका कृषी अधिकाऱ्याचं काम असते, पण तालुका कृषी अधिकारी जर म्हणजे गेंड्याच्या कातडीसारखे जर वागत असतील तर शासनाला माझी विनंती आहे या सोशल मीडियाच्या माध्यमातून की त्यांनी परतूर तालुक्याच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. अनेक असे लोक आहेत की ते समोर येत नाहीत, त्यांच्या वेदना सांगत नाहीत. कॅमेरामॅनचा हनुमंत.
आणि मुळात काय माहिती का?